नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आज आपण बघणार आहोत काकडीचा डोसा. काकडीच्या डोसासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया, कारण आता उद्या रविवार आहे, मग ताबडतोब काहीतरी पाहिजे नाश्त्याला, म्हणून आता हा डोसा मी तुम्हाला दाखवते. स्वयंपाकघरात जाऊया आणि सारं साहित्य पाहूया. काकडीचा हा डोसा करण्यासाठी सगळ्यात प्रथम तर मी हे बॅटर तयार करून घेतलं. आता हे बॅटर कशाचं तयार केलं आहे हे तुम्हाला सांगते. हा एक कप मी तांदूळाचा रवा घेतला आणि एक कप मी आपला साधा रवा घेतला. अर्धा कप उडदाच्या डाळीचं पीठ माझ्याकडे होतं ते घातलं आणि अर्धा कप बेसन घातलं. या सगळ्याला मिळून मी एक कप दही घातलं आणि मग त्याला मिक्सरमधनं छान फिरवून घेतलं आणि मीठ घातलं आणि त्यामध्ये मी हा थोडासा ओला नारळ घातलेला आहे. आता काकडीचा उपयोग मी कसा केला, काकडीचे दोन्ही भाग कापले, काकडीला बारीक बारीक चिरलं, मिक्सरमधनं काकडी फिरवून घेतली आणि काकडीचा ज्यूस आता आपला बघा अर्धा कप उडदाच्या डाळीचं पीठ, अर्धा कप बेसन, एक कप रवा आणि एक कप आपलं तांदूळाचा रवा असं झालं. तर हे सगळं मिळून आपलं तीन हे झालं. तर याच्यामध्ये मी दीड कप जवळपास सॉरी तीन कप मी जवळपास काकडीचा तो रस टाकला, त्यामुळे हे टोटल झालं सहा. म्हणजे तीन कप काकडीचा रस, एक कप रवा, एक कप तांदूळाचा रवा, अर्धा कप उडदाच्या डाळीचं पीठ, अर्धा कप बेसन आणि सगळं मिक्सरमधनं करून मी जवळपास दोन तास आधी करून ठेवलं होतं. त्यामुळे मला हे तुम्हाला आता एकदम तुमच्यासमोर करता येत नाही, हे इन्स्टंट नाही आहे. तर हे असं केलं, याच्यामध्ये मीठ टाकलं आणि मग इनोचं पाकीट टाकून आत्ता याला इनोचं पाकीट टाकलं आणि हे मी आता ठेवून दिलेलं आहे. तर हे माझं झालं बॅटर तयार. या बॅटरमध्ये आपल्याला तीन कप काकडीचा रस, एक कप रवा, एक कप तांदूळ, अर्धा कप उडदाच्या डाळीचं पीठ, अर्धा कप बेसन, थोडं मीठ आणि हे सगळं मी असं टाकलेलं आहे. आता याचा डोसा आपण करून घेणार आहोत, पण डोशासाठी आपल्याला जी भाजी आधी लागणार आहे ती आपण आधी भाजी करून घेऊ, किंवा मग आपण असं करूया, डोसा आपण ही भाजी झाल्यानंतर आपण डोसा टाकून घेऊ. तर भाजीसाठी आपण साऊथ इंडियनच भाजी करणार आहोत, नुसती हळद टाकलेली. तर त्याच्यामध्ये ओला नारळ घातला की ती भाजी छान लागते. आता भाजीसाठी मी हे दोन कप सॉरी दोन चमचे मी तेल टाकलेलं आहे आणि आपल्याला डोशाबरोबर चटणी पण करायची आहे. आता मी हे सगळं साहित्य तुम्हाला दाखवते. चटणीसाठी हे भाजलेले शेंगदाणे, त्यानंतर ही चणा डाळ, मिरची, मीठ, हे थोडंसं जिरं, आणि मिरच्या चिरून घेतल्या आहेत त्या बारीक मिरच्या, ही कोथिंबीर आणि हे थोडंसं ओल्या नारळाचा चव, दोन चमचे ओल्या नारळाचा चव मी या डोश्याच्या बॅटरमध्ये पण घातलेला आहे. आता आधी आपण आपली भाजी करून घेऊया. तेल तापलेलं आहे तर मी आता याच्यामध्ये मोहरी टाकते. गॅस मी कमी केलेला आहे, मोहरी टाकली. आता यामध्ये उडदाची डाळ टाकायची, त्याशिवाय ही भाजी छान लागत नाही. याच्यात तीन हिरव्या मिरच्या टाकल्या, एक आपली काश्मीरी लाल मिरचीचा तुकडा टाकला, हिंग टाकला, हळद टाकली आणि आता हा लांब लांब चिरलेला कांदा आपण यात घालून घेणार आहोत. हे सगळं मटेरियल आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आपण कांदा टाकलेला आहे, त्याच्यामुळे आपण काय करणार आहोत आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. भाजीच्या हिशोबाने जेवढे आपण बटाटे टाकणार आहोत तेवढे आणि कांदा, याला हे मीठ छान आपलं असं स्प्रेड झालेलं आहे. आता हे सगळं आपलं झालंय, हे मी उचलून ठेवते, याचं काही काम नाही आहे. आणि हे बटाटे आता घेते, हे अर्धे बटाटे मी यामध्ये टाकते. आता काय होतंय, आपण ही भाजी जी आहे ना ही थोडीशी आपल्याला पाणी टाकून शिजवावी लागते. तुम्ही म्हणाल की हे तर बटाटे उकडलेले आहे, जरी हे उकडलेले असले तरी बटाट्याची भाजी आपल्याला त्या याच्यावरती डोश्यावरती आपल्याला घालावी लागते आणि मग तेव्हा ती चांगली हे झाली पाहिजे, म्हणजे अशी दबल्या गेली पाहिजे, नाही तर या फोडींनी तो डोसा फुटण्याची शक्यता असते. म्हणून मी आता थोडंसं गॅस मोठा करते आहे आणि थोडं पाणी मी या भाजीत घालून घेणार. अगदी असं दाबून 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 ही भाजी अशी म्हणजे वेगवेगळ्या फोडी नाही करत याच्या, थोड्याशा फोडी आपण कुचकरून घेऊ म्हणजे ही भाजी जरा मिळून येईल.
मी खूप जास्त अगदी असं गाळ बटाटा उकडवला नाही, नंतर मग त्याचा त्रास होतो खूप आणि ती भाजी खराब लागते, म्हणून मी थोडंसं आपली बटाटा भाजी थोडीशी अशी दबल्या गेलेली आहे, म्हणजे हीच भाजी मग आपल्याला डोशावर स्प्रेड करता येईल. थोडी कोथिंबीर मी या भाजीवर टाकत आहे. डोशाच्या भाजीचा छान खमंग वास सगळीकडे सुटलाय आणि छान आता ही भाजी दबते आहे, म्हणजे थोडीशी पाण्यामध्ये वाफल्यामुळे बघा आता मस्त तयार झाली. थोडंसं आपण याच्यावर ओला नारळ मग टाकणार आहोत आणि मग ही साऊथ इंडियन भाजी आपली तयार झाली. थोडंसं याच्यामध्ये एकतर तुकडे तरी टाकतात, काजूचे तुकडे पण बरेचदा टाकले जातात. आता आपल्या इथे महाराष्ट्रात एकदम काही काजूची झाडं नाही आहेत आणि कोकण आणि आपण काही साऊथ इंडियात राहत नाही की आपल्याकडे खूप सारी काजूची झाडं असतात, त्यामुळे हा काजू बिजू टाकायच्या भानगडीत नाही पडायचं. फक्त हे असं थोडंसं भाजी मिळून आली पाहिजे एवढंच फक्त मी केलं आहे. थोडासा मी ओल्या नारळाचं चव या भाजीत टाकते, छान चव येण्यासाठी. पाहिजे तर तुम्ही भाजीत लिंबू पिळू शकता, मी काही पिळणार नाही आहे लिंबू. भाजी आपली तयार झाली. आता आपण डोसा घालून घेऊया आणि डोसा होईस्तोवर मग आपण मस्तपैकी चटणी करून घेऊया. म्हणजे आजचा आपला मेनू तयार झाला. मी डोशाचं बॅटर तुम्हाला सांगितलं आहे कसं केलं आहे ते, कारण आपण काकडीचा डोसा करतोय आणि लक्षात ठेवायचं काकडीला ना खूप पाणी सुटतं, म्हणून आपण तो प्रकार बघायचा. आता मी ही भाजी काढून घेते आणि हा तवा ठेवते. हा तवा आपल्याला छान सणसण तापवून घ्यायचा आहे. गॅस मोठा करते.
भाजी छान झाली आहे. मी थोडीशी टेस्ट घेतली भाजीची. आता हा जो तवा आहे आपण जो टाक तापवतोय या तव्यावर हा मस्तपैकी पहिले तेल टाकून घ्यायचं. आणि हा माझ्याकडे पेपर आहे, तर त्या पेपरने थोडा गॅस कमी करते, पेपरने पूर्ण तव्यावर असं हे तेल लावून घ्यायचं. आपला बिडाचा किंवा तो जो तवा असतो ना तर त्याला चिटकत नाही, म्हणून हा बिडाच्या तव्याचं याच्यावर असं करून घ्यायचं. हा खूप छान आता आपला तवा सणसणून तापलेला आहे. अजून एकदा तापवून घेते आणि मग आपण डोसा घालूया त्यावर. आणि हा डोसा घालून झाला की आपण चटणीकडे जाऊया. आता मी पाणी मारते याच्यावर. हे पाणी असं सरसर झालं पाहिजे. आता हे पाणी सगळं निघून गेलं की आपण आपलं डोश्याचं बॅटर याच्यावर टाकणार आहोत. आता तव्याचं टेम्परेचर अगदी बरोबर आहे. आपल्याला आता बॅटर टाकायचं आहे. त्यावेळेस आपण काय करूया, हे तेल असल्यामुळे हे पाणी लवकर जात नाही, थोडंसं वाट बघावी लागते. पण प्रत्येक तव्याला तुम्ही असं करून घेतलं साधारणपणे या तव्याला तर फारच छान. आता मी गॅस कमी केलेला आहे आणि हे एक आणि दोन. आता याच्यावर आपण आता सिमच गॅस ठेवायचा, गॅस मोठा करायचा नाही. आणि माझी तिकडली शेगडी लहान असल्यामुळे काय प्रॉब्लेम येणार नाही. तर आता आपण हे थोडंसं बॅटर असं करून घ्यायचं, म्हणजे मग त्याला खाली आपल्याला जेव्हा तो काढायचा असतो ना तर त्याचे काठ ते सगळे बारीक होतात. आता हा आपण डोसा इथे आपला होऊन देत.
थोडंसं पाण्यामध्ये हे कालथा घालायचा आणि मगच दाबायचं. तेल टाकायचं, हा कालथा पाण्यात हे करायचा सराटा आणि मगच ह्याच्यावर फिरवायचा, नाही तर सराट्याला सगळं पीठ चिटकून येईल. त्यामुळे आता हे होऊन देत. आता आपण करूया चटणी. चटणी नेहमीचीच आहे, तुम्ही नेहमीच करता चटणीमध्ये. आता ह्या चटणीकडे बघा, यात मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजलेले शेंगदाणे आहे माझे. त्यानंतर थोडीशी ही फुटाण्याचं डाळ, त्यानंतर ह्या थोड्याशा हिरव्या मिरच्या चिरलेल्या, ही थोडीशी कोथिंबीर, हा ओला नारळ. या बॅटरमध्ये मी ओला नारळ घातला होता, या चमच्याने तीन चमचे. तुम्हाला मी सांगितलं की नाही मला आठवत नाही, त्यामुळे मी तुम्हाला आत्ता सांगितलं. यात मी ओला नारळ घातला आहे. चटणीला छान खमंग चव यावी म्हणून एवढूसा त्याच्यामध्ये हिंग घातलेला आहे. आणि आता आपण असं करूया, ही चटणी मीठ टाकते थोडंसं, थोडीशी साखर. या बॅटरमध्ये तुम्ही वाटलं तर साखर टाकू शकता, डोसा आणखीन क्रिस्पी निघतो. तर दुसरा डोसा आपला क्रिस्पी निघावा म्हणून मी थोडं याच्यात दोन चमचे साखर टाकून देते आत्ता तुमच्यासमोर, म्हणजे मग तो डोसा खालून असा लालसर निघेल. मला हे आत्ता सुचलं म्हणून केलं आहे, नाहीतर माझ्या काही लक्षात नव्हतं हे. आता ही चटणी मी वाटून आणते आणि मग तुम्हाला दाखवते. मग चटणीला आपण फोडणी देऊया. आपली ही चटणी छान तयार झालेली आहे. आता ही चटणी मी एका पॉटमध्ये काढून घेते आणि त्या चटणीला आता आपण फोडणी तयार करून घेऊ. तुम्ही पाहू शकाल हा आपला डोसा बघा किती सुंदर झालेला आहे आणि हा आपोआप निघतोय ते बघा. तर या डोशावर आपल्याला आता भाजी घालायची आहे, ते विसरायचं नाही, म्हणून मी या डोशाच्या मध्ये आता भाजी घालून घेते आणि मग आपण चटणीला फोडणी देऊया. आता आपला डोसा तयार झालेला आहे. हा डोसा मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
आणि आपण दुसरा डोसा याच्यावर टाकूया. पुन्हा याचं टेम्परेचर आपल्याला कमी करून घ्यायचं आहे. तिकडल्या गॅसवर मी पॅन ठेवते, पॅनमध्ये मी तेल टाकते, तोपर्यंत तो डोसा तवा छान हे होतो. आता या तव्यावर मी डोसा घालून घेते. आता प्रथम याच्यावर तेल टाकायचं आणि मी हा कालथा पाण्यामध्ये बुडवून आणलाय आणि तेल आणि पाण्याने हे वरचं सरफेस आपल्याला सारखा करून घ्यायचा. पण तवा तुम्ही जोपर्यंत तापवून त्याला थंड करून त्याचं नॉर्मल टेम्परेचर आणत नाही तोपर्यंत तो डोसा होत नाही चांगला. हा डोसा आता होत राहील. आधी आपण आपल्या चटणीला फोडणी घालून घेणार आहोत. तेलामध्ये मी उडदाची डाळ टाकलेली आहे, ही थोडीशी मोहरी, थोडासा हिंग, ही लाल मिरची. फोडणी आपली तयार झालेली आहे. मी याच्यात कढीपत्ता टाकला नाही आहे, माझ्याकडे कढीपत्ता चांगला नाही आहे म्हणून तो टाकला नाही, बाकी काही नाही. आता ही जी चटणी मी काढली होती या चटणीवरती आपण ही फोडणी घालणार आहोत.
चटणीवर मस्त खमंग फोडणी बसली आहे आपली. आणि आता बघा आपला हा दुसराही डोसा तयार झालेला आहे, होतोय. आणि हा सिम गॅसवरच करायचा आहे, पण तोपर्यंत मी तुम्हाला ही प्लेट आता सजवून दाखवते. आपला दुसरा डोसाही छान तयार झालेला आहे आणि मी याच्यामध्ये ही भाजी भरली आहे. आता मी हा डोसा पलटवून घेते आणि आपण प्लेटमध्ये ठेवूया आणि आपली मस्तपैकी छान डोसा चटणी तयार झाली. गॅस मी बंद करते. तर बघा आता आपला छानपैकी भाजीचा डोसा आणि चटणी, यामध्ये फक्त आज आपण सांबार केलं नाही आहे. तर मला वाटतं की तुम्हाला माझी ही रेसिपी जरूर जरूर आवडली असेल. हा साऊथ काये डोसा म्हणजे काकडीच्या रसाचा हा डोसा आपण केला, त्यामध्ये आपण काय काय टाकलं आहे ते मी तुम्हाला सांगितलं. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. काहीही त्यामध्ये आपण वेगळं टाकलं नाही आहे. उडदाच्या डाळीचं पीठ माझ्याकडे होतं म्हणून मी टाकलं. तुम्हा तुमच्याकडे नसेल तर उडदाची डाळ भिजत घाला, नाहीतरी हे दोन तास आधी भिजत घालावं लागतं. ते छान बारीक त्याची पेस्ट करून घ्या आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही हे तांदूळाचं रवा, आपला साधा रवा, बेसन घाला आणि ते एकदा मिक्सरला फिरवून दोन तास आधी ते ठेवून द्या. ज्यावेळेस चहा करता त्यावेळेस तुम्ही केलं तर तुमचं हे डोसा गरम गरम डोसा कोणालाही खाता येतो. आणि चहाच्या वेळेसच बटाटे उकडायला लावले की तुमचा हा डोसा तयार. धन्यवाद तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल. माझा नेहमीचा फंडा बनाइए, खाइए, खिलाइए. आपके ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. धन्यवाद.